Dharashiv शहरातील एकशे चाळीस कोटी रुपयांच्या विकास कामांना, रस्ते विकास कामांना स्थगिती दिल्यानंतर Mahavikas Aghadi असेल, त्याचबरोबर महायुतीचे आहे जे पदाधिकारी आहेत ते आक्रमक झालेले आहेत. इकडे बॅनरबाजी सुरू आहे, आरोप प्रत्यारोप सुरू आहे. तर आता महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर Rasta Roko आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. फडणवीस सरकारच्या विरोधात जे आहे ती रोष व्यक्त केला जातोय. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पदाधिकारी देखील सहभागी झालेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर हातामध्ये विविध मागण्यांचे बॅनर त्यांनी घेतलेले आहेत आणि कुठेतरी सरकारच्या विरोधात रोष व्यक्त केला जातोय. आपल्या सोबत या ठिकाणी पदाधिकारी देखील आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मला सांगा, मोठ्या पद्धतीने आज आंदोलन तुम्ही करताय, काय प्रमुख मागणी?
प्रमुख मागणी आहे की Dharashiv शहराला तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर झाले होते. आमचं म्हणणं आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख होता की तीन महिन्यामध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण करून एक्क्याऐंशी प्रतिशत काम चालू करणं गरजेचं होतं. परंतु या ठिकाणी जाणून बुजून गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता भाजप भाजपची आहे. मग महाविकास आघाडीच्या वतीनं सर्व नागरिकांना सोबत घेऊन या ठिकाणी आम्ही ठिकाणी Rasta Roko केला होता, आमरण उपोषण केलं होतं. या जिल्ह्याचे पालकमंत्री Pratap Sarnaik उपोषण ठिकाणी आले आणि महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना आम्हाला आश्वासन दिलं की ही निविदा पंधरा टक्के आव्हान होती. आपण बघतो की Dharashiv नगरपालिकेमध्ये पंचवीस ते तीस टक्के बिलोनं कामं केली जातात, परंतु राणा पाटलाच्या मर्जीतला अजमेर थेट पार्टनर आहे, या जिल्ह्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु त्या कॉन्ट्रॅक्टरला पंधरा टक्के आव्हान काम देण्याचा त्यांचा घाट होता. परंतु जर पंधरा टक्के आव्हान काम गेलं असतं तर जादा बावीस कोटी रुपये नगरपालिकेला पर्यायानं नागरिकांच्या वरती भुर्दंड पडला.
आता स्थगिती दिली त्याला ती स्थगिती नेमकं कोणी दिली, तुमची मागणी काय?
स्थगिती ही भाजप आणि शिंदे सरकारने दिलेली आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं आमचं एकच म्हणणं आहे की सत्ता कशी असायला पाहिजे, विकास कामं खेचून आणले म्हणजे पाहिजे. की शिंदे गटाने जर दोनशे कोटी आणले तर भारतीय जनता पार्टीने पाचशे कोटी आणावे, तो निधी आणून या शहरामधील जिल्ह्यामधील विकास कामं करावी. विकास कामं केली जनता का दूध खोळी नाही, जनतेला माहिती आहे ना विकास कामं जर शिंदे फडणवीस सरकारने केले आणि भाजप सरकारने केले तर सगळे त्यांना देणार नाहीत. परंतु तुमची स्पर्धा अशी आहे की आपण बघितलं जिल्हा नियोजन समिती पत्रकार बांधवाला सर्व जिल्हावासी पालकमंत्र्यांनी सांगितलंय की जिल्हा नियोजन समितीमध्ये अनियमितता आली म्हणून राणा पाटलांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार दिली. आज मागच्या सात आठ महिन्यापासून जिल्हा नियोजन समितीचा निधी स्थगित आहे. तसंच या एकशे चाळीस कोटी कामामध्ये अनियमितता झाली म्हणून स्वतः पालकमंत्र्यांनी Eknath Shinde साहेब जी नगरविकास खात्याचे मंत्री आहेत यांच्याकडे लेखी तक्रार केलेली आहे. मग तुमची स्पर्धा आडवाआडवी आणि एकमेकाला जिरवाजिरवी करायची आहे. तुमची सत्ता गल्लीपासून दिल्लीपर्यंत आहे. तुम्ही आमच्या शहराचं वाटोळ करू नका, शहरातील विकास कामं व्हावं ही महाविकास आघाडीची प्रामुख्याची मागणी.
आपण जर पाहिलं तर शहरातील विकास कामं होण्याची मागणी जी आहे ती केली जाते आणि दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर पलीकडल्या बाजूला जी आहे ती शहरातील नागरिकांच्या वतीनं जी आहे ती त्या ठिकाणी आंदोलन देखील करण्यात येते, उपोषण करण्यात येत आहे. मोठ्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जी आहे ती या ठिकाणी ट्रॅफिक झालेली पाहायला मिळते. अगदी मोठ्या संख्येने जे आहे त्या ठिकाणी नागरिक यामध्ये सहभागी झालेले पाहायला मिळत आहेत. त्यांची देखील प्रमुख मागणी आहे की Dharashiv शहरातील एकशे चाळीस कोटीचे जे रस्ते आहेत त्या रस्ते प्रामुख्याने त्यामध्ये स्थगिती उठली पाहिजे आणि कुठेतरी या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली पाहिजे, अशाच पद्धतीने यांची देखील मागणी. तर काय त्यांची मागणी आपण जाणून घेणार आहोत. मला सांगा, उपोषण करताय, काय मागणी?
आमची एवढीच मागणी आहे की जो निधी आलेला आहे आपल्या Dharashiv शहरासाठी, जो निधी मिळवून आणलेला आहे तो निधी आम्हाला मिळायला पाहिजे. रस्त्यांची इतकी अवस्था खराब झालेली आहे की चालताही येत नाही. स्व- म्हणजे महिला असतील, पुढं गाडीवर ज्यावेळेस जातात, पुढं मुलगा असतो, पाठीमागं बाळ असतं, ट्युशनला घेऊन जाते, शाळेला घेऊन जाते, कधी मुलगा पडतो की असं भीती वाटते. त्याच्यामुळे रस्ते करणं ग- गरजेचं आहे. मुलं ट्युशनला जातात सायकलवरती, कितीतरी आपले ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक रस्त्याने जाताना खड्डा कोणता आहे आणि रस्ता कोणता हे लक्षात येत नाही, एवढी रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. म्हणून माझं फक्त एकच म्हणणं आहे की काल आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन पण दिलेलं आहे की रस्त्याची मागणी आहे आमची आणि ते क्लिअर झालं पाहिजे, ह्याला स्थगिती मिळू नये, हे काम पूर्ण झालंच पाहिजे. आणि एक Dharashiv शहराची एक सुजान सुशिक्षित नागरिक, धाराशिवकर, माझी जन्मभूमी हीच आहे, मला ह्याचा अभिमान आहे की माझी जन्मभूमी ही आहे, तर ह्या जन्मभूमीचा विकास होणं हे गरजेचं आहे. कुणाला नाही पाहिजे विकास सांगा? विकासाला स्थगिती देण्यात काही अर्थ
त्याच्यामध्ये राजकारण केलं जातंय, अं, टीका केली जाते एकमेकावर, विकास कामं त्याच्यामुळे रखडलीत, काय मागणी?
मला असं वाटतं की विकास जो होतोय तो होऊ द्यायला पाहिजे. तुम्ही कोणत्याही पक्षाचा असो, तुमचं कोणतंही राजकारण असू द्या, राजकारण एका ठिकाणी झालं आणि विकास एका ठिकाणी, आणि जनता ही सगळं बघते की जनता सगळं जाणते की विकासालाच प्राधान्य देणार जनता. त्यामुळे राजकारण करून उपयोग नाही तुमचा, विकासाला तुम्ही प्राधान्य द्यायला पाहिजे. तुम्ही आणा किंवा आम्ही आणा, पण शहराचा विकास होतोय ना हे महत्वाचं.
आपण जर पाहिलं तर अगदी अं, या ठिकाणी देखील आंदोलन सुरू करण्यात आलेले आहे आणि विकासाच्या मध्ये राजकारण करू नका, अं, विकास झाला पाहिजे अशी जी मागणी आहे ती या सर्व आंदोलकांनी केलेली पाहायला मिळते. बालाजी सुरवसे, Saam TV, Dharashiv.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.